राष्ट्रीय समाज पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष अशोक ढोणे यांच्या हस्ते रुबा दावल नदाफ यांची राष्ट्रीय समाज पक्षाच्या दक्षिण अल्पसंख्याक महिला तालुकाध्यक्षपदी तर वैशाली बनसोडे यांची दक्षिण महिला तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात येऊन नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक ढोणे, उत्तर तालुका अध्यक्ष माळप्पा कारंडे, उत्तर तालुका युवा आघाडी तालुकाध्यक्ष संजय बंडगर, प्रसिद्धी प्रमुख गिरमल गुरव, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष आयशा तांबोळी, पत्रकार रेणुका वठारे आदी उपस्थित होते.
का अल्पसंख्याक महिला आघाडी तालुका अध्यक्षपदी रुबा दाऊल नदाफ मॅडम यांची आम्ही नियुक्ती करत आहोत. या नियुक्तीला सोलापूर विभाग जिल्ह्याचे खजिनदार श्रीमान वैजनाथ बिरादर साहेब, उत्तर तालुका अध्यक्ष माळप्पा कारंडेजी, उत्तर तालुका युवा आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी बंडगर साहेब, त्याच पद्धतीने परत एक पद द्यायचं आहे सन्माननीय बनसोडे मॅडम हे दक्षिण तालुक्याचे आहेत आणि मी स्वतः आज असं डिक्लेअर करतो की सन्माननीय नदाफ मॅडम यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचा जो अजेंडा आहे, तो ध्येय धोरण आहेत, त्या काळापर्यंत पोहोचून त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष वाढण्यासाठी चांगलं काम करतील म्हणून आम्ही त्यांच्या पुढील भावी वाटचालीस मी शुभेच्छा देतो. आणि मी परत एकदा सर्वांना आवाहन करतो, तमाम शोषित, वंचित, पीडित, दीनदलित, 12 बलुतेदार, 18 बलुतेदार या सर्वांना राष्ट्रीय समाज पक्षामध्ये आपण प्रवेश करावा. राष्ट्रीय समाज पक्षामध्ये मान सन्मान मिळेल आणि जे चांगलं काम कार्यकर्ता आहे त्यांना पदही मिळेल. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर लोकसभा जो मतदारसंघ आहे तो स्वबळावर लढण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी आता 4 वाजता पंढरपूरमध्ये युवा आघाडीचा बैठक आहे, ते बैठकीला आम्ही परत सर्व जाणार आहोत. अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाची घोंगडी बैठक चालू आहेत. मी स्वतः
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.